Hello guys, welcome back to my channel. आता मी नाश्ता करते. नाश्त्याला आहे अंड्याची पोळी आहे, भाजी आहे बेसनाची आणि ही चपाती आहे आणि हे चाय आहे. आपण नाश्ता करूया, चला.
हे आज बसनी जाऊया.
कभी डरता नहीं.
ठीक आहे, पैसे आणलेस का?
क्या बोलते?
वा, हा करा, मारामारी करा.
आता आम्ही बसची वाट बघतोय
पण बस येत नाहीये.
बस गेली कुठं काय माहिती. ते आता तीन बस घेऊन येऊन गेलेत इथे. ही हिला सांगतो मी, लवकर उरक, लवकर उरक, बस जातील. इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात
लय झाले, एवढ्या नाही गेल्या, तीनच गेल्यात.
दहा बस गेल्या इथं. शंभर तास झाले हिला बोलतोय चल चल, चुंडा काढा काढतो. इथे सगळी लोक वाट बघतात.
अरे
मुद्दाम
शाळेत हो.
धंद्यात. हे माझ्याकडे पण आहेत पाच रुपये. मी बॅग
चल, आपल्याला एक लिची घेऊ.
त्यात आमचा चाय झालेला आहे, बिस्किट सोबत चाय. आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता मी अभ्यास करते.
आज काय खेळताय?
Dodge ball, dodge ball.
आता म्हटलं शेका शेकी.
शाका शेकी, शाका शेकी. त्यालाच तर बोलतात शाका शेकी.
इथं आण, मी देते बॉल.
अरे
हे काय केलंयस रे? पहिला मी बॉल मारते, साईडला सरा. ए, असं नसतं.
कशी म्हणत मला धरून का पळते?
ए कोंबडी चढ आली तर तर कर.
ए परत परत.
जिंकल्यानंतरचा डान्स.
आता आपला गेम इथे संपला आहे आणि आता मी चालले जेवायला. चला आपण जेवून घेऊया. बघू शकतात आपण आता चालायला आलो आहे. आजचा ब्लॉग इथेच संपत आहे. तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.